मिरज मतदारसंघामधील भाजप अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेश चिटणीस प्राध्यापक मोहन व्हनखंडे सर यांनी कोल्हापूर इथं लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या संविधान सन्मान सभेला उपस्थित राहून सर्वांना आश्चर्याचा धक्काच दिला आणि भाजपला रामराम करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रभारी रमेशजी चैनिथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, काँग्रेसचे विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम, याबरोबरच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत मोहन व्हनखंडे सर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून भाजपचा त्याग केला.